दिलखुलास व्यक्तिमत्व.
दिलखुलास आणि सच्चा खूप चांगला माणूस, ज्याचा आत्माच चांगला आहे असा माणूस. म्हणजे तो इतका इतरांबद्दल विचार करणारा, समाजभान असणारा माणूस आहे आणि सगळ्यांना इतकी चांगली वागणूक देणारा माणूस आहे. सेटवर कुठेही मी मोठा स्टार आहे हे जाणीव अजिबात कोणाला न देणारा माणूस आहे. आणि मी पहिलं दिग्दर्शन होतं माझं, त्यामुळे तुला कळू शकेल की किती प्रेशर्स असतात.
प्रेशर.
पण अशा एवढ्या मोठ्या स्टारनी जर इतकं आपल्याला प्रोत्साहन दिलं आणि पाठिंबा दिला, तर मग ती खूप यात्रा सुखकर होते. आणि तसंच झालं.
बरोबर.
आणि जॅकी दादा म्हणजे कमालीचा माणूस आहे तो आणि मस्त अभिनेता आहे. म्हणजे तो इतका नॅचरल आहे ना कॅमेरासमोर आणि इतक्या बारीक अशा सूक्ष्म अशा गोष्टी तो अभिनीत करतो की ती मजा येते त्यांच्याबरोबर काम करायला. आणि ते सुख मला मिळालं. जॅकी दादा मस्त माणूस, अक्षरशः मस्त माणूस. <laughs>
त्रिभंगमध्ये काजोल आहे आणि काजोल म्हणजे स्टार आणि असं बऱ्याचदा तिच्याबद्दल ऐकलं जातं की ती खूप अशी रूड आहे बोलताना, की पटकन बोलते.
येस. हां, तिला जे लोक आवडत नाहीत त्यांच्याबद्दल आहे, त्यात काही वादच नाही. आणि ते म्हणजे ती मला असं वाटतं की नैसर्गिक आहे, ती स्वतःला फिल्टर नाही करत. आणि ते किती चांगलं आहे ना, कारण आपण नाहीतर सगळं फिल्टर्डच बघतो लोकांना.
बरोबर.
ती ते तिचं जे काय खरं रूप आहे ते दाखवण्यात ती कधीच पाठी जात नाही आणि तिला असं काही त्याच्याबद्दल असं वाटत नाही. म्हणजे ती ते पण झेलायला तयारच आहे ना की लोकं तिच्याबद्दल काही बोलतात, तर ते त्याचं पण तिला काही फार वाटत नाही.
बरोबर.
म्हणजे की मी आहे तशी आहे.
बरोबर.
पण माझं आणि तिचं नातं इतकं असं घट्ट तयार झालं होतं ना त्रिभंगच्या वेळेला, आणि ते आजही कंटिन्यू होतं. आणि खूप म्हणजे ती शिस्तीची मुलगी आहे. म्हणजे आपण स्टार म्हणून किंवा तिचंच प्रोडक्शन होतं त्रिभंग, तर तिने कुठेही त्रास नाही दिला किंवा इंटरफिअर नाही केलं, काही नाही, अजिबात नाही.
हो, हो.
ती एकदा तिने स्क्रिप्ट ऐकलं आणि तिला ते पटलं आणि तिला आवडलं ना, तर ती पूर्णपणे 110, 120, 1000% तुमच्याबरोबर तिची साथ असते.
हं. हं.
आणि मस्त म्हणजे काय नैसर्गिक अभिनेत्री आहे ती. म्हणजे तिला सांगावं लागत नाही फार, तिचं आकलनच खूप आहे.
हं, हं.
आणि लहानपणापासूनच तिने म्हणजे अनेक लोकं पाहिले आहेत, परिस्थिती पाहिली आहे, त्यामुळे जीवनानुभवानी पण ती अशी समृद्ध आहे मुलगी.
हो, हो. बरोबर.
आणि खूप मस्त आमचं ट्युनिंग होतं.
1997 मध्ये मिसेस माधुरी दीक्षित मालिका आली.
हो.
मला वाटतं हम आपके है कौन नंतर ती मालिका आलेली होती.
हो. <laughs>
त्यामुळे अर्थातच आणि माधुरीचं आणि तुमचं नातं खूप घट्ट आहेच.
आहे. <chuckles> आहे.
ते तयार झालं. पण ते हम आपके है कौन पासून तयार झालं की आधी ओळखायचात किंवा काय?
हो. नाही, नाही, अजिबातच नाही. आमचं सेटवरच आमची ओळख झाली. इनफॅक्ट पूर्वी माधुरीचे वडील आणि आत्या वगैरे सगळे शिवाजी पार्कला राहायचे.
ओ. हं.
तर लहानपणी तिच्या आत्या आणि माझी मावशी वगैरे असं एकत्र खेळलेले वगैरे आहेत बॅडमिंटन.
हं, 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 हं.
त्यामुळे तिच्या आईला मी जेव्हा हे सांगितलं तेव्हा तिला खूप कौतुक वाटलं त्याचं, की अरे वाह!
हं.
म्हणजे बालपणी माझ्या नणंदबाई आणि तुझ्या आई आणि मावशी एकमेकांना ओळखायच्या.
हं. हं. बरोबर.
आणि त्यामुळे ती माधुरीच्या आई मला नेहमी खूप म्हणजे प्रेमाने बोलवायच्या, तिच्या खोलीत बसवायच्या.
हं.
तर आम्ही अनेक म्हणजे ती मेकअप करता करता आम्ही अनेकदा गप्पा मारायचो वगैरे असं. त्यामुळे ते एक डेव्हलप झाले ते नातं. म्हणजे फक्त सेटवरच नाही, सेटवर तर चांगलं होतंच, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही खूप म्हणजे आमचं ट्युनिंग खूप झालं.
बरोबर.
आणि ती खूप मला समजावून सांगायची, कारण ती किती मोठी स्टार होती, तिचा अनुभव इतका होता की ती म्हणजे की काय करावं काय करू नये. म्हणजे ती पहिल्यांदाच मला म्हणाली होती की पाणी पी हं, नाहीतर तुझी स्किनची वाट लागेल, कारण तिने अनुभवलेलं होतं ते.
हं. हो.
आणि त्या काळात म्हणजे असे काही वॉशरूम्स वगैरे नसायचेच कुठे, आउटडोअरला तर नाहीच, बायकांसाठी काही असा काही खास विचार केला जायचा नाही, अजिबातच नाही.
नाहीच. हो. जायचा नाही. <laughs> आता जातो?
आता जरा तरी डेफिनेटली परिस्थिती खूप चांगली झाली आहे त्या मानाने.
हं.
त्या काळात तसं अजिबातच नव्हतं, म्हणजे आपण आपण मॅनेज करायचं. तर ती म्हणाली त्या भीतीने तू अजिबात पाणी कमी पिऊ नकोस, आपण सगळ्या 4 जणी जाऊ शेतात कुठे जे काय आउटडोअर जायचं असेल ते आम्ही चुन्नी किंवा पदर वगैरे असे धरू आणि आपण करायचं जे काय करायचं ते.
हं, हं. हं, हं.
<laughs> पण कारण अनेकदा नाही तर आपण म्हणतो ना की अरे वॉशरूम नाही आहे तर मग आपण पाणीच कमी पिऊया, आपण पिऊच या नको वगैरे असं.
हं, हं. हं, हं.
तर ती म्हणाली होती की ते अजिबात करायचं नाही.
हं, हं.
अशा अनेक काही गोष्टी ज्या आपल्याला अनरिलेटेड आहेत, खरं तर आपल्या व्यवसायाशी त्याचा काही संबंध नाही, पण एक कसं राहावं सेटवर ना ह्याचा खूप तिच्या अनुभवाचा मला फायदा झाला.
हं. काही संबंध नाहीये. हं, हं.
आणि ती ते अगदी मोकळेपणाने माझ्याबरोबर शेअर करायची. तर ते एक ट्युनिंग होतं डेफिनेटली.
हं, हं, हं. पण त्या मालिकेत तुमच्या आपण म्हणतो की renuka shahane म्हटलं की सोज्वळ भूमिका, सोशिक, संवेदनशील ह्या अशा भूमिका, पण त्याच्यात थोडासा तुमच्या भूमिकेला विनोदाचा तडका होता.
<laughs> हो, अगदीच.
आणि म्हणजे अर्थात आत्ता जर कोणी दिग्दर्शक पाहत असतील तर कदाचित त्यांना हे पण हे हवं की तुम्ही त्याही भूमिका तितक्याच सक्षमपणे साकारलेल्या आहेत की विनोदी भूमिका.
हां.
सो त्यामुळे विनोद त्याविषयी म्हणायचं की आपली जेव्हा एखादी छबी असते की renuka shahane म्हटलं की याच भूमिका, मग तिला जेव्हा आपण म्हणतो की वेगळं काहीतरी करायचं म्हणून ती त्यावेळेला ती स्वीकारलेली हे होती?
वेगळं काहीतरी हां. ॲक्चुअली डेफिनेटली, कारण आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या ड्रामॅटिक भूमिका किती किती वेगवेगळ्या करू शकतो.
हं. हं.
कारण मध्यमवर्गीय साधारण त्याच परिस्थितीत असलेल्या नायिका अशाच मला येत होत्या त्या काळात.
हं. हं, हं.
त्यामुळे ही जेव्हा मला मिसेस माधुरी दीक्षित आली, ती आधी ॲक्चुअली कुंदन शाह डिरेक्ट करत होते.
हं.
त्यांच्याबरोबर मी सर्कसमध्ये केलं होतं काम. त्यामुळे मला खूप उत्सुकता होती त्यांच्याबरोबर काम करायची. जाने भी दो यारो हे माझी one of the favourite films आहे. त्यामुळे अर्थातच त्यांच्याबरोबर काम करायची इच्छा होती कॉमेडीमध्ये.
हं. हं.
तर मग त्यांनी जेव्हा दिग्दर्शन केलं, मग काही काळानंतर राजन वाघधरेंनी केलं.
हं.
पण खूप मस्त अनुभव होता तो. म्हणजे ती जेवढी चालायला पाहिजे तेवढी नव्हती चालली.
हं, हं.
कदाचित लोकांना ते नाही पचलं माझं कॉमेडीमध्ये काम करणं किंवा त्यांना माझं काम आवडलं नसेल, फॉर ऑल you know.
ते किंवा त्या आपलं एक छबी तयार असते लोकांमध्ये, ते ॲक्सेप्ट करणं उशीर.
हां, त्यामुळे त्याला तडा गेला की लोकांना नाही ते फारसं आवडत.
हं, हं. हं.
पण अदरवाईज करताना खूपच मजा आली आम्हाला आणि तुषार दळवी होता माझ्याबरोबर त्यामुळे आणि प्रतीक्षा लोणकर, त्यामुळे कंपनी पण इतकी सॉलिड होती.
हं, हं. हो. <chuckles> बरं, माधुरी दीक्षितचं आता तुम्ही हम आपके कौनच्या वेळची आठवण सांगितलं, म्हणून आता सतीश शहा आपल्यातून गेला आणि त्यावेळच्या काही किस्से, कारण जो एक पडद्यावर पाहताना जो एक अनुभव सगळ्यांनीच दिलेला आहे, त्यातील एक व्यक्ती जाणं आपल्यातून, मला त्यांच्या आठवणी तुमच्याकडनं ऐकायला.
<laughs> खरंच. म्हणजे खूप खेद वाटतं, दुःख वाटतं, खूप दुःख होतं की एक-एक करून म्हणजे आता अजित वाछानीजी नाहीत, मग रीमाताई, तिचं जाणं म्हणजे फार शॉकिंग होतं.
रीमा मॅम. हं. शॉकिंग.
फारच शॉकिंग होतं. लक्ष्मीकांत नाही.
नाही. हो, हो.
तर मग आता सतीशजी नाहीत आणि ह्या सगळ्यांना मी म्हणजे हसत खेळत म्हणजे एकत्र काम करताना पाहिलेलं आहे ना, त्यामुळे ते अगदीच पचवायला फार कठीण गोष्ट आहे खरं तर.
पाहिलेलं. हं. हं.
फारच शॉकिंग गोष्ट आहे ती आणि खूपच वाईट वाटतं. असं वाटतं की नाही, नाही, ह्यांनी म्हणजे आपण गेल्यानंतर मग ह्यांनी जावं, असे हे लोक आहेत.
हं.
पण ह्यांचं जाणं खूप वाईट वाटतं.
लक्ष्मीकांतजींचा उल्लेख केला आणि आता उत्तरमध्ये अभिनय बेर्डे आहे, त्यामुळे आठवणी जाग्या झाल्या असतील अभिनयसोबत काम करताना, कारण लक्ष्मीकांतजींसोबतही काम केलंय.
खरंच. खूप, खूप.
मला ते सांगाल त्याच्याविषयी, अभिनय आणि कट्टू लक्ष्मीकांत बेर्डे.
माझी सुरुवातच मी लक्ष्मीकांत बरोबर काम केलं होतं सुरुवातीच्या काळात.
हो.
म्हणजे हातसूनबाईचा भाऊ नावाचं जे चित्रपट होतं पुरुषोत्तम बेर्डेंचं, त्यात मी लक्ष्मीकांतची हिरोईन होते.
हं. हं, हं.
अर्थात फिल्मची मी हिरोईन नव्हते, त्यात नीनाताई हिरोईन होत्या, कारण त्या लक्ष्मीकांतची बहीण होत्या.
हं. हं.
पण मी रोमॅन्टिक हिरोईन होते त्यांची. आणि लक्ष्मीकांत म्हणजे हजरजबाबीपणा आणि त्यांचं टायमिंग वगैरे हे सगळं इतकं अमेझिंग होतं. आणि काम करताना मला असं वाटायचं की हे इम्प्रोव्हाइज ह्यांनी केलं तर मी आता काय काय त्याच्यावर इम्प्रोव्हायझेशन करू हे मला काही कळायचं नाही. पण लक्ष्मीकांतनी खूप मला सूचना दिल्या, टायमिंग कसं करायचं, कसं इम्प्रोव्हाइज करायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी खूप मला शिकवल्या आणि सांभाळलं लिटरली सेटवर.